नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे सहा हजार तीनशे चौदा क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी आवक आहे तीनशे तेरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती जामखेड आवक आहे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नाशिक आवक आहे दोन हजार नऊशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये.